गोंडगाव येथे बैलपोळा मोठ्या उत्साहात संपन्न, दोन्ही मानकरांचा केला सन्मान. गोंडगाव तालुका भडगाव येथे सालबादाप्रमाणे यंदाही पोळा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. बैलपोळ्याचा पहिला मान बालू पांडुरंग सोनवणे यांना मिळाला, तर दुसरा मान भिका शामराव मोरे उर्फ भिका मेंबर यांनी घेतला. दोन्ही मानकराचा टोपी, रुमाल, नारळ देऊन ग्रामपंचायत गोंडगाव तर्फे सन्मान करण्यात आला. तर घरोघरी बैलांचे औक्षण करून पुरणपोळीचा गोड नैवेद्य खाऊ घालण्यात आले. गतवर्षी बैलपोळा निमित्ताने मिळालेल्या पैशातून हनुमान मंदिराला रंगरंगोटी करून सजावट करण्यात आली होती. सतीश पाटील, दिव्य महाराष्ट्र प्रतिनिधी, गोंडगाव.
एक रुपया तीन वर. एक नंबर पोळ्याचे मानकरी बालू पांडुरंग पाटील, बारा हजार एक रुपया. दोन नंबरचे पोळ्याचे मानकरी विकास शामराव मोरे, पाच हजार आठशे एक रुपया. एक.